1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30.
सावकार,
काय?
मी काय म्हणते, थोडे पैसे लागत होते.
हा? पैसे कशाला?
आता काय सांगू तुम्हाला, लोकांचं लय उधार घेऊन बसले हो. थोडे व्याजानं पैसे द्या की.
हो का? व्याजा ना? तुला माहिती टक्केवारी माहिती आहे किती?
तुम्हीच सांगा की.
10%.
लयच घेता हो,
हा, सावकार आहे ना मी.
जरा कमी करा की माझ्यासाठी.
हे बघ, मी काय म्हणतो, तुझ्यासाठी सगळं करेल मी. मग तुला रक्कम किती लागते मला सांग.
आता तुम्ही जितकी द्याल ना तितकी कमीच आहे बघा, जितकी द्याल तितकी कमीच आहे.
हं? तू सांग ना, तोंडातून शब्द काढ. तुला तोंडातून शब्द काढला ना तेवढे पैसे देतो लगेच. हे बघ, बॅगेत अजून पैसा आहे.
हा का?
हा,
मला 5 लाख रुपये पाहिजे.
फक्त 5 लाख का? अगं 5 काय, तू 10 मागितले तरी तुला 10 दिले असते मी.
आता तुमच्यासाठी तर कमीच वाटणार आहे, आमच्यासाठी तर लय वाटताय की हो.
हां, बरोबर आहे. हा, तुला जेवढं लागतं तेवढं मागितले तू. बरं देईल ना, कवर देणार नाही.
देता का? द्या की मग.
बरं मी काय म्हणतो, तुला 5 लाख लागत आहे बरोबर?
हो,
बरं त्या 5 लाखाच्या मोबाईलात तुम्हाला काय दिसेल?
व्याज देईन की तुमचं.
अहो व्याज नाही होत, तुम्ही विचार करा ना का मला काय लागत आहे म्हणून.
म्हणजे? अहो सावकार, असं काय बोलताय तुम्ही, सरळ बोला ना.
तुला एक सांगू का, आता मोकळंच बोलतो डायरेक्ट.
हा
एक तुला मी 5 लाख देणार आहे बरोबर?
हा
मी एक तर बायकून व्याज घेत नाही बरोबर?
हा,
मग असं समजतो का तू मला फक्त एक चान्स दे
कसला?
व्याजाबद्दल.
मी तर खुश झाले होते, मला वाटलं तुम्ही व्याज घेत नाही, तुम्ही तर दुसरंच काहीतरी भलतं सलतं बोलताय.
नाही हो फुकट. अहो अहो फुकट कोण देणार पैसे तुम्हाला? हा,
अहो सावकार, मी तुम्हाला फुकट मागतच नाही ना पैसे, मी तुम्हाला व्याज देणार आहे ना.
पण मी बायकून व्याज घेतच नाही ना.
सावकार, तुम्ही तर वेगळंच बोलताय काहीतरी.
मला जे लागतं ते मी घेतो ना बायकून. हा आहे का राजी तू? सांग लगेच मला.
बाईच्या मजबुरीचा फायदा घेताय का सावकार तुम्ही?
नाही, मजबुरीचा फायदा नाही. तू चांगला वाटलं तर विचार कर, मला सांग. कारण मला रक्कम मोठी द्यायची ना 5 लाख म्हणजे. 5 लाख म्हणजे तुला काय 5 रुपये वाटत आहे का? 5 रुपये वाटत आहे का?
तसं काय नाही सावकार, पण मग मी व्याज तर देणार आहे की तुम्हाला. मग
काय करते त्या व्याजाला, काय करते? हा, मावले इतके गावात पैसे वाटेले, ते व्याज घेऊ घेऊ मला कटाळा आलाय. हा, कारण मोजायलाच घरी कोणी नाही माग, तर मला जे पाहिजे ना ते भेटत नाही मला. त्याच्यामुळे मग आता तो काय अपेक्षा मला एवढं सांग.
म्हणजे तुम्हाला काय पाहिजे मला काही समजेना. तुम्ही सरळ सरळ बोला ना सावकार, असं काय बोलताय कोड्यात?
बरं मी काय म्हणतो, तुला सरळ सांगतो, मला चान्स पाहिजे तुझ्यापासून.
हा, काय सावकार असं काय बोलताय तुम्ही?
नाही बरं अरे तू असं समज का, ऐक, म्हणजे येडापणा करू नको.
बायकांच्या मजबुरीचा फायदा घेता का?
मला 5 लाख द्यायचे ना गं बाई, बरं आहे की नाही? मला तुला 5 लाख द्यायचे आणि त्या व्याजाला घेऊन काय करते काय? मला जे भेटत नाही ते मला अपेक्षा जे ती पाहिजे ना मला.
बरं सावकार, येते मी, येते.
म्हणजे मी काय म्हणतो, खाली बस तू. अहो खाली तर अहो खाली तर बस तू, ऐक ना.
नाही सावकार, येते मी सावकार.
मी काय म्हणतो, तू चांगला विचार कर, विचार कर. तुला वाटतं 5 लाखाचं व्याज किती होईल? किती होईल?
मी लय मोठी आशा घेऊन आलते सावकार तुमच्याकडे, तुम्ही असं करचाल म्हणून मला वाटलं नव्हतं.
तू वर्ष हा मग मला 5 लाख द्यायचे. 5 लाख तुला वाटतं काय 5 रुपये का ते? हा, 5 लाखाचं व्याज किती होईल? हा,
मी तर तुम्हाला म्हणते व्याज देते म्हणून.
काय करते व्याजाला? मी कंटाळलो ते व्याज घेऊ घेऊ. हा,
सावकार आता काय सांगू तुम्हाला, माझी तर मजबुरी आहे, मला तर लागताय पैसे, पण काय करू काही कळना झालंय.
हे बघ, हे बघ बाई, तुझी मजबुरी असेल काय असेल, तू चांगला विचार कर आणि मला सांग. मी पैसे द्यायला तुला ना कबूल नाही. तू जर म्हणली तर आता लगेच जाऊ, आपलं काम करून घेऊ, तुला लगेच 5 लाख रुपये देतो. बोल पटकन. आणि त्या मोबदल्यामध्ये तू फक्त काय करायचं, व्याजाबद्दल महिन्याच्या महिन्याला मला भेटायचं का तेच व्याज भेटलं मला?
ठीक आहे ठीक आहे, आता काय मजबुरी आहे माझी बी, करावं लागल.
हां नाही, चांगला विचार कर, चांगला विचार कर अजून. हा, मी बळजबरी करत नाही. हा हां, केला ना?
केलंय विचार.
मग चल, मग आपला आधी काय करू, आपलं काम करून घेऊ.
आजच पैसे द्या ना,
हा मग आजच लगेच. अहो मग काम झालं का लगेच पैसे देतो ना तुला.
पण नक्की द्याल का?
बस का बॅग आहे संग माझ्या हातात बंडल आहे पैशाचा.
आधी द्या की पैसे,
आता आपण बरोबरच आहे, सोबतच आहे ना. लगेच काम झालं का लगेच पैसे घ्यायचे.
पण नक्की द्या सावकार, लय मजबुरी आहे हो.
अहो तुझी मजबुरी तुला मला कळाली तावली, तू आता तयार झाली बरोबर, पण सगळे पैसे अडके सगळे बॅग इथेच आहे, तू पाहून घे. तो ताब्यात देऊ का बॅग?
ठीक आहे सावकार, आता एवढं तेवढा तर विश्वास तुमच्यावर ठेवावाच लागेल ना.
हा मग एवढं ध्यानात ठेव फक्त, तुला सांगेल तेवढं कर फक्त. मला आज चान्स दिला तर परत दर महिन्याला यायचा. दर तू जशी दर महिन्याला व्याज देणार होती ना, तेच व्याज मला तो द्यायचं जायचं. कोणतं येऊन मला भेटायचं. हां का त्याचं आपलं समाधान बरोबर.
ठीक
मी तो व्याज कधीच मागणार नाही आता, बस.
बरं
मी फक्त तेवढ्याच बुक केला आहे. हां
बरं,
हां चलते मग,
चला
चल
चला की तुम्ही पुढे, येते मी.
चल ना लगेच.
पुढे चला की, येते येते की मी.
उठ ना, अगं उठ ना, ऐक ना, चल.
इथं कुठे चालवलं तुम्ही?
अगं इथं आहे ना माझा कायमचा ठेपा इथंच आहे.
म्हणजे कायम तुम्ही इथे येत राहता?
हो इथंच, हो इथंच आणत राहतो मी.
बरं आहे.
त्याच्यामुळे आहे ना काय केलं माहिती का, मी गिन्नी गवत आहे ना ही तोडीतच नाही. हा
चांगलं आहे तुमचं ठेपा.
हा चल घेऊ करून चल.
चला मग.
बरं मी काय म्हणतो आता ऐक ना.
हं.
बरं काढ ना साडी, आवर ना, काढ ना कपडे तवाले, आवर लवकर.
मला वाटलं तुम्ही हॉटेलमध्ये घेऊन जाताल. कसले सावकार आहे तुम्ही?
अहो अगं तुला हॉटेलला न्यायलापेक्षा ना हॉटेलला फुकट पैसे जाते अगं, काय उपयोग नाही मग.
हं. कसले सावकार आहे तुम्ही?
अहो अहो जिकडे शेतीत मजा आहे ना ती लॉजला मजा नाही.
इथं कुठं साडी काढायला लावताय? हं.
हा ध्यानात ठेव म्हणून म्हणतो असं.
बरं. हं.
मग मी काय म्हणतो, आवर कर सुरुवात, काढ ना कपडे आवर ना.
नाही, असंच उरकून घ्या.
नाही असं कसं मग वर कर ना, मग वर तर कर, वर कर.
हं. हा.
हां
सावकार तुम्ही तर लयच हौसेचे हे दिसताय हो.
हां
लयच हौशी दिसताय म्हणलं तुम्ही.
मावशी आता काय सांगा तुला, मला आतापर्यंत किती भेटल्या, एक सोडली नाही मी.
हम्म. हम्म. बाप जरा हळू की मग.
हा मग हळूच ना.
जरा हळूहळू करा सावकार, वेळ लागला तर चालेल हो.
हो हां हां मग दमाने करू ना.
वेळ लागू द्या पण हळू जरा. हा.
बरं तुला काही त्रास होत असेल मला सांगत चाल. हं?
हा सावकार. सावकार जरा हळू. किती करताय तुम्ही?
इकडे ना.
कसं?
हं?
हळू जरा हळू.
आता चालू आहे ना बरोबर.
हळू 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 सावकार जरा हळू. सावकार हळू. किती घाई करताय तुम्ही, हळू ना.
थांब ना, गागू नको ना.
आ, उम,
बरं कसं वाटत तुला सांग ना.
आ, आ, हळू हळू, बस बस सावकार, बस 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 बस.
हा? हं? हा, थांब ना अजून, थांब थांब ना, थोडं राहील, थांब ना.
नाही. आ, बस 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 बस
हं? थांब ना, घाई नको करू, थांब ना.
बस सावकार बस.
आय.
सोडा आता, आजच्या पुरतं एवढं बस झालं. तुम्हाला दर महिन्याला भेटायला यायचंय मला.
अहो भेटेल पण माझी इच्छा पूर्ण होते, थांब ना अजून.
नको नको. नाही, बस बस बस.
अगं मला तुला 5 लाख द्यायचे. बर, मी काय म्हणतो, ये तू आवला आवर ना.
हा.
वा, आता जाम लागलं रे. गाडी पण मजाच झाली आज. झालं तवाला साडी भरली का तवाली? हो हे झटक ना, हे झटक ना असं.
कशाने? हा झालं साहेब.
हा
द्या पैसे द्या आता.
बरं कसं वाटलं तुम्हाला सांग ना.
सावकार ते सोडा, मला पैसे द्या.
नाही आज अगोदर सांग ना मला.
पैसे द्या, मला घरी जायचंय सावकार.
हा तू घरी जाणार आता, पण तुला कसं वाटलं मला सांग.
हम्म.
हा फ्रेश वाटलं ना तुला?
चांगलं वाटलंय. हा हा.
हे बघ जाऊ दे, तुला मी आज 5 लाख देऊ राहिलो तर मला इतकं खुश केलं का काय मापच नाही.
हा.
हा पण हा एक कर, तुला आता 5 लाख देऊ राहिले लगेच मोजून बरं का, पण काय कर दर महिन्याला मला खुश करायला यायचं.
हम्म.
हां नाही नाही आली तर मी घरी येईल तवाल्या,
नका सावकार, घराकडनं काही शेजारी पाजारी असतात, मीच येत जाईन.
परत मला फोन करायला लावू नको.
नाही.
हां जर वायदा जर टळला, तारीख जर टळली, मी आता तारीख टिपून ठेवणार आहे.
हा. हम्म.
आजची किती तारीख आहे त्या तारखेला आली पाहिजे पुढच्या महिन्यात.
हा ठीक. हम्म.
हां मी वाट पाहिजे तवाल्या. हां बरं बाय, याच्यात 5 लाख आहे, हे घेऊन जाय आता.
हा सावकार येते मी, पैसे द्या. हम्म. ठीक.
हां चाल ये मग. हा ये.
धन्यवाद. येऊ?
हो
येते.
ये ये ये.
आई आई बघा घाम काढला, पण जाऊ दे, मजा झाली. मावाली खुश केलं त्या बाईनं मला, दिले तिला 5 लाख रुपये, ती राजी झाली, मनसोक्त काम झालं आपलं. पण असेच गिऱ्हाईक आपल्याला रोज जर भेटले ना तर आपण त्याला पैसे द्यायला केव्हा तयार आहे. फक्त आपल्याला व्याज नको आहे, आपल्याला येऊन फक्त खुश केलं ना त्याचीच वाट पाहतोय.
काय बाबूराव आहे हा, कधी येतो काय माहिती, केव्हापासून वाट बघते इथं. एवढा वेळ?
हा मग थोडा उशीरच झाला मला, काही नाराज झाले का?
थोडा थोडा झाला.
थोडं फक्त 5-1 मिनटं लेट झालं.
हा, 5 एक मिनिट ना.
हां
बरोबर. कोणत्या कामात अडकून बसले होते?
अरे तुला माहिती का आता मागे इतक्या बाय आहे, म्हणजे घरची पाहायची, आता तो बोलावलं तो काही यायचं आता मला.
बापरे. हा बरं. अजून अजून किती बघता बायका?
हां नाही नाही घरचे तूच आहे फक्त, दुसरं कोण आहे आता?
बरं.
हां काय म्हणते बोल.
काय म्हणू, इथे किती केव्हापासून वेळ बघते मी.
हा पण आता बोलावले तू, आता तुला काय अपेक्षा बोल ना तू. हां
आता मी काय अपेक्षा घेऊ?
मग चल, मग मला दम काही निघत नाही, मग
कशाचा दम निघत नाही तुम्हाला?
देतो तुला खुश करू, मग आता काय करू? हां
येऊन जाऊन खुश करतो खुश करतो, काय खुश करता मला?
मग मागे खुश करायसारखंच आहे फक्त, दुसरं काय आहे?
हो का?
हां आता काय करा, आता तुला काय अनुभव नाही का?
काय करता?
हां
आज थोडा वेगळा मूड आहे.
काय रे सांग ना वेगळं, मग काय सांग सांग ना काय नाही ना, सांग ना मग.
काय सांगू, समजत नाहीये. आता इथं बाहेर बसून काय सांगू?
मग कुठं बाय मजा यायचं कुठं?
आता घरी तर जावं लागेल ना.
घरी.
मग
हा घरी तर जावंच लागेल.
मग बाहेर बसून सांगू?
नाही बाहेर नको, कोणी पाहिलं ना आपल्याला, बरं आहे की नाही?
तुम्ही तर काही वेगळं करत नाही कधी, मलाच काहीतरी करावं लागेल.
अरे मी सगळं वेगळं करायचंच मार्गात आहे, पण थोडं काय झालं 5-1 मिनिटं लेट झालं ना.
हो का?
पण तुला सांगू का मी काय आणलं तुला? हां तुला खुश करायसाठी.
काय आणलंय बाई? आज तर नवलच झालं.
हो
काय आणलंय बघू.
तू जर पाहिलं ना तर इतकी खुश होशील का काय म्हणशील, मा बाबरावनं काय आणलं बा.
हो का?
हां हां मग दाखवू का?
असं काय आणलं? असं काय आणलंय दाखवा की.
खरंच खुश होशील ना पण?
दाखवा. आता तुम्ही आणलंय म्हणल्यावर तर खुश व्हावंच लागेल.
अरे आता काय सांगा तुला, जर पाहिलं ना तू म्हणशील काय आणलं माझ्यासाठी.
कुठं आहे पण काय दिसेना झालंय.
हां
काय आणलंय?
दाखवू?
बघ तू बघ तू बघ.
मला वाटलं काहीतरी खायला आणलं असेल.
अगं खायला काय करते पोटाला, तो आलं मेन आतलं बाहेरचं घेऊन आलो तुला घालायला.
आणि काय करू ह्याचं?
पण मग तू तर मला बरं ते घेऊन या, म्हणून मी 5 मिनिटं लेट झालो. आणि एक तर वडताडीमध्ये काय झालं माहिती का, मागच्या वेळेस ते फाटून गेले.
हा का?
हा.
आणि फाटलेलं मी कसं घालू मग?
अगं तवाले पहिले अंगा होते ते,
अच्छा. हम्म.
बरोबर ना? मग ते वडताडीत काय झाले, फाटून गेले.
बरं.
पण म्हटलं नको यार, तिला खुश करावं लागेल, आपल्याकडून चूक झाली, ते वडताडीमध्ये फाटले.
हम्म.
पण आता म्हटलं हिलाच खुश करू, मग हिला घे आणायला गेलो मी.
बरं. हम्म. हो का?
हा आतलं बाहेरचं रे का बारीक निरीक वस्तू तवाल्या.
म्हणून म्हणून उशीर झाला. आणि मला नाही आलं तर?
काय नाही नाही आलं नाही. तू आता एक काय कर माहिती का, तू आता मला घालून दाखव, मला कशी दिसते मला पाहू दे आता एकदा.
साईज? आत्ता?
हा.
बाई ही साईज येईल का हो मला?
अगं येईल ना. हे बघ मी काय म्हणतो, रोज मी तवाले संत्रे हातात घेतो की नाही?
हम्म.
हा, त्याच्यामुळे मला माहिती आहे तवाला माप काय. मी असे किती जण बायाचे पाहिले, प्रत्येकाच्या हातात संत्रे धरून ना मापातच आणतो मी.
बरं. असं किती बायांचे संत्रा धरता तुम्ही?
अगं आता शेवटी मला बायको आहे बरोबर, मा बायकोचे काय ना आता तवाले काय ना.
हं. हो का?
आणि मग
मग आम्ही बाया झालो.
बाय बाई तू मावालीच आहे, तुका लोकाची आहे का? हा.
बरं आहे.
मग मग त्या मापावर आणले तुला.
हम्म.
हा.
बरं.
बरं मी काय म्हणतोय, तुम्हाला ना इडच घालून दाखव.
हम्म. इथं कुठं घालून दाखवू मी?
काय प्रॉब्लेम तुला इड घालायला?
काय प्रॉब्लेम म्हणजे आपण बसलाव कुठं, काही लोक वगैरे असतील की नाही आजूबाजूला?
अगं निशा मी काय म्हणतो ऐक ना, अगं तो जर मला घालून नाही दाखवलं ऐक, मला एक तर भूकही लागणार नाही, जेवणही लागणार नाही.
हम्म. हम्म.
हा मला करमणार सुद्धा नाही अजिबात. तू मला पहिले घालून पाहू दे.
मरता मरता का काय?
नाही बरोबर ना गं मग. हा तू ना तू येडपणा करू नको, येडच घालून दाखव.
काय बरोबर म्हणता गो बाबा, मला काय पटना बाबा तुमचं असलं.
हा मला चेनच पडणार नाही.
इथं नाही घालत मी,
मग कुठं
घालून दाखवते की घरी.
कुठं आता घरी?
हा.
मग घरी गेल्यावर सगळं दाखवशील ना?
आता घालून दाखवल्यावर सगळं बघणारच ना.
सगळं होईल ना?
हम्म, होईल.
हा होईल का नाही?
होईल की.
हा मग आज सांग ना मग. मग चल मग, मग कशाला उशीर करते?
एवढी घाई पडली का?
हा दर याच्यात टाक, नुसतं हातात धरू नको चालू, कोणी पाहिलं रस्त्यानं.
बरं.
हा जर तो हातात घेते का ती?
राहू दे तुमच्याच हातात, चला.
हा माझा हातात का?
हा चला.
हं, चल मग.
चला.
चप्पल घातली का?
हा घातली, चला.
हं, चल धर चल.
आता हात धरून बी नताव का?
हा चल मग.
काय मग म्हणताव.